आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या माझी मोठी बहीण, ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये मिळून जात असताना बहिणीचं कर्तव्य बजावलं, लहान भावाप्रमाणे डोक्यावरती हात ठेवून सांगितले, या मुद्द्यावरती आपल्याला बोलायचंय, हा मुद्दा घेऊन आपल्याला सांगायचंय, हा मुद्दा महिलांसाठी आहे, हा मुद्दा तालुक्याच्या हितासाठी आहे, हा मुद्दा महिलांच्या सबलीकरणासाठी आहे, असं एकत्र विचार घेऊन माझ्यासोबत काम केलेले माझी भगिनी, माझ्या मोठ्या ताई आदरणीय सीमाताई पाटील, त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या कामासंदर्भात, महिलांच्या अडचणी संदर्भात वेगवेगळ्या बचत गटाच्या माध्यमातून माझ्या समोर माझ्यासोबत काम करणाऱ्या, मला सांगणाऱ्या, मार्गदर्शन करणाऱ्या संगीताताई पवार, त्याच पद्धतीनं आमच्या क्षेत्रातले तसेच ॲडव्होकेट मध्ये एकत्र आम्ही जरी नाही काम केलं तरी आमचं फील्ड एक असलेले आमचे सहकारी ताई सोनलताई जानगाव, त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं आपल्या इथं उपस्थित असलेले गायत्रीताई काळे, आत्ताच आईवरती अतिशय सुंदर मला वाटलं की ताई आपण सांगावं एका आईबद्दल आपण कविता करावी, आपल्या मुखातून येणारे शब्द हे माझ्या आईपर्यंत पोहोचावेत म्हणून मी आपल्याला विनंती करून आईवरती दोन शब्द बोलायला सांगितलं. तसंच आपल्या सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई मोहिते, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक व मला वारंवार एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करणारे माझे संतोषजी दामोदरे साहेब, तसंच माझ्या अर्धांगिनी शारोन ढोबळे, आणि लांबून का होईना माझ्यावरती प्रेम करणारे, वेळोवेळी मला सावध करणारे, वेगवेगळ्या पद्धतीनं मला प्रेम करणारे, कधी राग करणारे, पण त्या रागेमध्ये सुद्धा थोडस आपुलकीचं प्रेम निर्माण करणारे माझे सर्व पत्रकार बंधूंनो, आणि इथं एवढ्या मोठ्या संख्येने पलीकडचा पण हॉल भरलेला आहे, या दोन्ही हॉलमध्ये जमलेल्या तमाम माझ्या मातांनो, भगिनींनो आणि माझ्या वरती एवढ्या मोठ्या प्रमाणाने विश्वास ठेवून आलेल्या सर्व माझ्या माय भगिनींना मी नतमस्तक होऊन वंदन करून, नमन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. आज ताई हा कार्यक्रमाचा वाट जो कार्यक्रम ठेवला आहे, साडी भावाची आणि भेट स्नेहाची एवढाच नसून आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने पार पाडला. आपण एवढी गर्दी करून आज इथं आलाय, एका साडीसाठीच नातं नाही आहे हे. याच्या पलीकडे जाऊन जर अभ्यास करायचा असेल तर मी दोन शब्द आपल्याला सांगतोय. मातृत्व काय असतं? महिलांमध्ये जी ताकद आहे ती ताकद अन्याय सहन करायची नसेल नसते, तर निसर्गाचा समतोल राखायची ताकद त्या माय भाऊ माय भगिनीच्या हातामध्ये. मला फक्त आपल्याला एक सांगायचंय, आता नवरात्र येईल, महिषासूर मर्दिनीने सगळ्या राक्षसांचा वध नवरीचा केला, ते मातृत्व आहे. त्याच पद्धतीनं आपण सर्वजण एकत्र आलं, एकत्र आलेल्याची जी ताकद असते ती सर्वांना मला सांगायची की याच्यामध्ये जिच्या हाती पाळण्याची दोरी तो जगाचा उद्धार करी. जिच्या हाती पाळण्याची दोरी आहे ती जगाचा उद्धार करणारी माझी माय. मग तुम्ही जगाचा उद्धार करू शकताय तर एवढ्याच ताकदीनं मोहोळचा उद्धार करण्यासाठी, मोहोळचा विकास करण्यासाठी माझ्यावरती विश्वास ठेवावा एवढी विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास करायला जात असताना मला दोन शब्द महिलांवरती सुचतायत, कारण मी संस्कारात वाढलेलो आहे. माझ्या आईने माझ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने संस्कार केले. त्या संस्कारांमध्ये वेगवेगळ्या पिढीने रूढीने नटलेल्या परंपरांचा अभिमान करणं व साजरी करणं हे मला शिकवलंय. मला उपजत लहानपणापासून हे बाळ करून माझ्या आईने मला पाजले. आज ती हयात असली असती तर अभिमानाने म्हणली असती, माझं लेकरू आज खरंच मोठं झालंय. आज ती वरून बघते, मी दिलेली शिकवण, मी दिलेले संस्कार याच्यात कुठं तफावत तर नाही आहे ना. ती आज वरून बघते माझ्या आई.
ज्या वेळेस आमच्या सगळ्यांवरती हा दुःखाचा डोंगर कोसळला, सगळ्या गोष्टी आमच्या परिवारात झाल्या, आईनं अचानक पद्धतीने निघून जाणं केलं. याच्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र येऊन मोठी लढाई जी जगण्याची असती ना, ती आम्ही भोगतोय. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे संतांनी म्हणलेलं आहे. तर एवढ्या मोठ्या स्वामींना सुद्धा ते चुकलेलं नाही. आपण तर किती किरकोळ आहे हो, आपला काहीच त्याच्याशी बरोबरी होऊ शकत नाही. पण आई शिवाय जगणं काय असतंय, नरक यातना काय असतात, मी डोळ्यानं बघतोय आणि भोगतोय. आई शिवाय जगणं शक्य नाही आहे. आई असेल तरच चार भिंतीचा कणा हा मजबूत राहतो, घराचं घरपण राहतं. मला आवर्जून एक सांगायचं, फमू शिंदेची एक कविता आहे. त्या कवितेमध्ये असं म्हणलंय, आई म्हणजे आई म्हणजे नाव नसतं, आई म्हणजे आई म्हणजे एक नाव नसतं, घरातल्या घरात गजबजलेलं एक गाव असतं. सगळ्या कुटुंबाला एका दोरीत ठेवण्याचं कर्तव्य पुरुषामध्ये नाहीये, पण एका स्त्रीमध्ये असतं. आणि आज तुम्ही सर्वजण आज तुम्ही सर्वजण तेवढं कुटुंब माझ्यासाठी आज मोकळं ठेवलंय आणि इथे आज आला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. मला हा हिरकणी महोत्सव घ्यायचा, हिरकणी हा महोत्सव कशासाठी आहे, काय आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. हिरकणीने आपल्या मुलासाठी जो पराक्रम केलाय सबंध भारताला माहिती आहे. कोणत्या पद्धतीनं मुलासाठी जीवाचं रान करून स्वतःच आयुष्य बघितलं नाही त्या बाई माताने. त्या मायेने वरून एवढी मोठी कडा उतरून माझं बाळ उपाशी आहे, रडायला लागले म्हणून तो त्याग केला आयुष्यामध्ये. काय काय घटना झाल्या असतील, ती आई असते. आज तुम्ही सगळ्यांनी लहान मुलं ज्यांचे आहेत ते घेऊन आले, जे घरात नाही राहू शकत, ज्यांचे राहतायत ते घेऊन आले. अर्ध लक्ष तिकडं आहे, अर्ध लक्ष इकडं आहे, ह्याची सुद्धा जाणीव आहे मला.
तरी सुद्धा मी आपला दोन मिनिटाचा वेळ घेतोय. आपल्याला या तालुक्यामध्ये विकास करायचा आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने सर्व माता आले, तुमच्या अपेक्षा आहेत माझ्याकडून. भविष्यात जर मी या माणसाला जर एखाद्या मोठ्या पदावरती बघायचं असेल तुम्हाला, तर त्यांना काय बोलणार आहे, काय करणार आहे, ह्याच्याकडून काय घेण्यासारखं आहे, हे सर्वजण आपल्याला माहिती असावं. म्हणून मी आपल्या या तालुक्यामध्ये आपल्या ज्या माता भगिनी आहेत यांना एक कळकळून विनंती करतो. आजपर्यंत झाले काम नाही झाले तो भाग मला बोलायचा नाहीये, मला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाहीये. मला माझं कर्तव्य तुमच्यासाठी पार पाडायचं आहे. तुमचं माझं नातं आत्ताच नाहीये, मी लहानपणापासून आपल्याला बघतोय. वयाच्या सातव्या वर्षापासून आपलं नातं जोडलेलं आहे. माझे वडील या इथे बऱ्याच वेळा इलेक्शन मध्ये निवडून आले, कर्तव्य केलं. प्रत्येकांना माझं घर माहित आहे, मी माहित आहे. त्या माती वागी त्या माता भगिनींच्या माझ्यावरती, सरांवरती, सगळ्यांवरती उपकार आहे. त्याची परतफेड म्हणून हे एकत्र यायचं आणि तुमच्या हातून एक चांगलं कार्य माझं मी पाय धुवायचं काम आपल्याकडे केलं, पद्यपूजन केलं. या पद्यपूजनाचं काम फक्त एवढंच कर्तव्य आहे की भविष्यात आपल्याला काम करत असताना कामामध्ये या विकासाचं मोठं समीकरण या ठिकाणी उभा करावं लागेल. त्या संदर्भातली ब्ल्यू प्रिंट वरती आमचं काम चालूच आहे. पण महत्वाचे विषय आपल्याला सांगू इच्छितो की मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत. महिलांना फक्त एवढी विनंती करतो की जेवढ्या काही मुली आहेत कामाला पाठवू नका. काम करायचं असेल लहान वयात कामाला पाठवू नका. लहान वयामध्ये शिक्षणाची शिदोरी तिची ही पूर्णच केली पाहिजे, ही मी विनंती करतो आपल्या सर्वांना. आपल्या तालुक्यामध्ये उच्च शिक्षणाची कमतरता आहे. एकही मोठं वैद्यकीय कॉलेज नाही आहे, एकही वकिलीचं कॉलेज नाही आहे, एकही पॉलिटेक्निकचं मोठं कॉलेज नाही आहे. हा मुलींनी शिक्षण घ्यायचं, दहावी पर्यंत घ्यायचं, बारावी नंतर तिचं लग्न एकदाच लावून द्यायचं, धाडस होत नाही बाकीच्या ठिकाणी मुलींना पाठवायला. आजची जग दुनिया बघताय तुम्ही. हे उभा करायचं आहे, माझं स्वप्न आहे आपल्या तालुका हा समृद्ध झाला पाहिजे. एमआयडीसी सारखा मोठा प्रकल्प आहे, दुरावस्था आहे, नको त्या गोष्टी त्या ठिकाणी सापडल्या जात आहेत. का तर कुणाचं लक्षच नाहीये. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर इंडस्ट्री उभा राहिली, वेगवेगळे प्रकल्प जर आले, जिल्ह्यापासून सगळ्यात जवळचा तालुका आपला आहे, सर्वात जवळचा तालुका आहे. अहो एवढं वैभव आहे आपल्या हातामध्ये, तरी सुद्धा आपण मागासल्यासारखा राहतोय.
चार मोठी दुकानं बांधली म्हणजे मोहोळचा विकास झाला असं होत नाही. त्यासाठी महिलांनी सगळ्यात मोठं कर्तव्य आहे, माझा धनिक जर घरामध्ये आला तर कुठल्या विचारानं माझा धनिक घरामध्ये आलाय, त्याच्या डोक्यामध्ये चांगले विचार आज आहेत का हे तपासण्याचं काम तुमचं असतं. म्हणून मी आज तुम्हा सगळ्यांना बोलून हे सांगायचं, ही माझी भावना व्यक्त करतोय की आपण जागृत राहिलं पाहिजे आणि हे बघितलं पाहिजे की माझा मुलगा काय करतोय, कुठल्या संस्कारात जातोय. आईचं कर्तव्य तुम्ही पार पाडताय, मला त्याच्यात शंका नाहीये, पण तुम्ही थोडंसं बारकावे लक्षात ठेवले पाहिजे, एवढी माझी कळकळून विनंती आहे. मला एक गोष्ट जाता जाता आवर्जून सांगायची, आपण या मी एक उच्च शिक्षित आहे, माझं शिक्षण चांगलं झालंय, माझ्यावर संस्कार चांगले आहेत, त्यामुळे मी कळकळून तुम्हाला या सर्व माता भगिनींना विनंती करतो, नतमस्तक होतो. ज्या वेळेस आपण सर्वजण एकत्र येत आहे, एवढी मोठी ताकद दाखवत आहे, तर ह्या ताकदीचा मला विपरीत उपयोग करायचा नाहीये. माता भगिनींना वेळ झालाय, आज घरात कोण पाहुणे असतील, सणासुदीचे दिवस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या गणपतीचा कार्यक्रम असताना आज घर कोण मोकळं ठेवून आले, कोण कुलूप लावून आले, तर कोण ननंदला सांगितले किंवा कोण भाऊजाईला सांगून आले, कोण सासूला सांगून आले. त्या सर्वांना मी आज विनंती करतो की आपण सर्वजण ह्या सबलीकरणामध्ये एकत्र राहूया. मी आज तुमच्या पुढं एक जोगव्याची परडी घेऊन आलोय. या परडीमध्ये आपण भविष्यात कोणत्या पद्धतीने कसा जोगवा टाकायचा तो तुम्ही ठरवायचंय. मी माझं कर्तव्य करेन, माझ्यावरती विश्वास ठेवून बघा, मी विश्वास घात कधीच करणार नाही, कारण मी ह्या मोहोळ तालुक्यामध्ये राहतोय, रहिवासी आहे. मी वाघोली या गावामध्ये राहतोय. तिथं काम करत असलेल्या सर्व माझ्या सुनगिरणीमध्ये सर्व कामगार असतील, माता भगिनी असतील, त्यातले सुद्धा काही फार बहुतेक आलेले आहेत असं वाटतंय. मग या सर्वांना माहित आहे, ज्ञात आहे, माझ्या कोणत्याही पद्धतीचं माझ्यावरती आजपर्यंत गालबोट लागलेलं नाहीये. मी राजकारणाशी कोणत्याही पद्धतीने बिघडलेलो नाहीये. फक्त एक होतकरू आहे, तुमचा सर्वांचा विश्वास हाच एवढा संपादन करायचा आणि भविष्याची वाटचाल करायची एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.